नमस्कार मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट वर्डमधील होम, इन्सर्ट, डिझाईन या टॅबविषयी माहिती घेतली. त्याच्यानंतर जो येतो तो म्हणजे लेआउट. पण लेआउटविषयी आपण माहिती या वेळेस नाही घेणार, कारण बरेचसे जे फंक्शन्स आहेत ते ऑलरेडी आपण मागच्या होम, इन्सर्ट आणि डिझाईन या टॅबमध्ये येतात. तर त्याच्यामुळं आता जो महत्त्वाचा जो टॅब आहे रेफरन्सेस नावाचा, तर त्याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मायक्रोसॉफ्ट व वर्डमधील रेफरन्सेस टॅब हा संशोधन पत्र, प्रबंध किंवा एखादा रिपोर्ट असेल, अहवाल असेल, तर हे औपचारिक डॉक्युमेंट तयार करण्यासाठी वापरला जातो. हा टॅब विविध वेगवेगळे रेफरन्सेसचं मॅनेजमेंट म्हणजे संदर्भ व्यवस्थापन, अनुक्रमणिका, एखादी एंड नोट द्यायची असेल किंवा ग्रंथसूची असेल तर याविषयी वापरला जातो. तर याच्यामधले काही महत्त्वाचे ऑप्शन्स आहेत, त्याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. पहिला जो आहे तो म्हणजे टेबल ऑफ कंटेंट. आता याच्यामध्ये काय होतं, या ऑप्शनद्वारे तुम्ही एक ऑटोमॅटिक अनुक्रमणिका तयार करू शकता. दस्तऐवज जो डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये जो तुम्ही शीर्षक वापरताय किंवा एखादं टायटल वापरताय तर त्याचं एक सूचीबद्ध स्वरूपात तुम्हाला प्रेझेंटेशन करता येतं या ऑप्शनमध्ये, टेबल ऑफ कंटेंट्स. त्याच्यामध्येच तुम्हाला अपडेट इथे ॲड टेक्स्ट जर केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे टेक्स्ट आहेत त्याच्यामध्ये level one, level two, level इथे तुम्ही बघू शकता, level one, level two, level three या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे टायटल तुम्हाला जोडता येतील. अपडेट जो आहे अपडेट टेबल, याच्यामध्ये तुम्ही अनुक्रमणिका जी तुम्ही बनवणार आहात इथून तर ती तुम्ही अपडेट करू शकता. अशा पद्धतीने हा जो कंटेंट आहे टेबल ऑफ कंटेंट्स. त्याच्यानंतर येतं फुटनोट्स. फुटनोट्स फुटनोट्समध्ये तुम्हाला दिसत असेल की फुटनोट कशाला म्हणतात, की एखादं डॉक्युमेंटच्या तुम्हाला पेजच्या शेवटी एखादं तुम्हाला संदर्भ द्यायचा असेल तर हे जोडण्यासाठी या पर्यायाचा वापर केला जातो. जसं मी याला क्लिक केलं, खाली फुटनोटमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल तर इथे तुम्ही जे रेफरन्स असेल तो तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर आहे हे जे ऑप्शन आहे सिटेशन्स अँड बिब्लॉज बिब्लिओग्राफी. आता हा जो मोठा ऑप्शन आहे याच्यामध्ये बरेचसे फंक्शन्स आहेत, ते कदाचित तुम्हाला नवीन असतील. आता हे पण संदर्भ आणि ग्रंथसूचीसाठी वापरले जातात. हा पूर्ण टॅब आहे आपण संदर्भासाठीच वापरला जातो, रेफरन्सेस म्हणून. तर याच्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिसत असतील, जसं की मॅनेज सोर्स. मॅनेज सोर्समध्ये तुम्हाला संदर्भचं मॅनेजमेंट, जे तुम्ही संदर्भ टाकताय, इथे लिस्ट टाकताय, त्याचं तुम्ही मॅनेज करू शकता इथून. तर हा तो ऑप्शन आहे. त्याच्यानंतर येतं इन्सर्ट.
हे पहिलं वालं ऑप्शन इन्सर्ट सिटेशन्स. याच्यामध्ये तुम्ही नवीन नवीन सोर्स म्हणजे एखादं तुम्हाला रेफरन्स द्यायचे तर एखादं पुस्तक असेल, लेख असेल, वेबसाईट असेल तर याचा तुम्ही संदर्भ इथे ॲड करू शकता. तर लेखकाचं नाव, टायटल, वर्ष, मंथ, डे, तुम्ही सगळ्या गोष्टी इथून तुम्ही ॲड करू शकता. तर त्यासाठी हा वापरला जातो. तर हे झाले चा आपल्याला आपण जे फंक्शन बघतो याच्यामध्ये हे महत्त्वाचे तीन झाले, table of content, foot footnote आणि हा ऑप्शन. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे कॅप्शन्स. कॅप्शन्स म्हणजे शीर्षक, आपण त्याला टायटल पण बोलतो किंवा शीर्षक. तर ते तर चित्रे, तक्त किंवा आलेख यांना जर तुम्हाला टॅग करायचा असेल, व्यवस्थित टॅग करायचा असेल तर ह्या फंक्शनचा वापर केला जातो इन्सर्ट कॅप्शन्समध्ये इथे. आता इन्सर्ट कॅप्शनद्वारे तुम्हाला हा ऑप्शन तुम्हाला एखाद्या चित्राला तुम्हाला पर्याय पर्याय द्यायचा असेल किंवा एखादा नंबर द्यायचा असेल, सिरियल नंबर द्यायचा असेल तर तो जोडून तुम्ही घेऊ शकता इथे. त्याच्यानंतर येतं क्रॉस रेफरन्सेस. इथे क्रॉस रेफरन्सेस, एखाद्या डॉक्युमेंटमध्ये एखाद्या ठिकाणी एखादा घटक तुम्हाला संदर्भ म्हणून दुसऱ्या ठिकाणी जर द्यायचा असेल तर हा पर्याय तुम्हाला वापरला जातो. जसं आपण मागच्या वेळा हायपरलिंक पाहिलं, सेम तशाच पद्धतीने इथं पण आलेलं आहे क्रॉस रेफरन्सेस. <clears throat> नंतर आहे इंडेक्स. हा जो ऑप्शन आहे इंडेक्स. आता इंडेक्समध्ये काय काय आहे तर मोठा डॉक्युमेंट असेल किंवा एखादा विशिष्ट शब्द असेल त्या डॉक्युमेंटमध्ये, संज्ञा असतील तर यांचा संदर्भ सहज तुम्हाला सर्च करता यावा म्हणून ही अनुक्रमणिका इथे तयार केली जाते. <clears throat> याच्यामध्ये मार्क एंट्री आहे, इथे मेन एंट्री, इथे सब एंट्रीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि पेज नंबर टाकायचा आहे, पेज रेंज टाकायची की तो कंटेंट किती पेज न रेंजच्या दरम्यान आहे. आणि इथे तुम्ही बोल्ड, इटॅलिक पद्धतीने तुम्ही त्या पेज नंबरचा फॉर्मॅट चेंज करू शकता. अशा पद्धतीने हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आहे तो म्हणजे टेबल ऑफ ऑथॉरिटीज. याला मरा मराठीत प्रमाणपत्र सरणी बोलतात. याच्यामध्ये कायदेशीर डॉक्युमेंटसाठी हा टॅब जास्त करून वापरला जातो. यात वेगवेगळे कायदे, निर्णय, एखादा सोर्स तुम्हाला टाकायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही इथे टाकू शकता. याच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. जेव्हा तुम्ही हे टाकताय तर तुम्हाला अशा पद्धतीने हे दिसायला लागेल. तर अशा पद्धतीने हा रेफरन्सेस जो टॅब आहे तो जास्त करून संदर्भासाठी आणि डॉक्युमेंटेशनसाठी वापरला जातो.